सुशासन हा आपल्या सरकारचा पाया असून सर्वसामान्यांपर्यंत शासन पोहोचवण्यासाठी सुशासन निर्देशांकासारखे उपक्रम महत्त्वाचे ठरणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. राज्यांच्या 2023-24 या वर्षाच्या सुशासन अहवालाचं प्रकाशन करताना ते आज मुंबईत बोलत होते. जिल्हा सुशासन निर्देशांकामुळे जिल्ह्यांमध्ये सर्वांगीण विकासासाठी स्पर्धात्मक वातावरण निर्माण होणार आहे. यातून सर्व जिल्ह्यांच्या समान विकासाला प्रोत्साहन मिळणार आहे. या निर्देशांकात चांगली कामगिरी करून प्रशासन अधिक लोकाभिमुख करण्यासाठी प्रत्येक जिल्हा प्रशासनानं प्रयत्न करण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. शासन आणि जनता यांच्यातलं अंतर कमी करण्यासाठी असे उपक्रम महत्त्वाचे असल्याचंही ते म्हणाले. निर्देशांकाची ही संकल्पना राबवणारं महाराष्ट्र हे देशातलं पाचवं राज्य असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जिल्हा सुशासन निर्देशांकाच्या संकेतस्थळाचं आणि अहवालाचं प्रकाशन करण्यात आलं.